एकीचे बळ. एका गावात रामू नावाचा शेतकरी राहत होता. त्याला चार मुले होती. ते चौघे नेहमी आपसात भांडत असत. त्यामुळे रामू खूप दुःखी होता. एक दिवशी त्याने चौघांना बोलावले. त्याने प्रत्येकाला एक छोटी काठी दिली. तो त्यांना म्हणाला, या काठीला तुम्ही तोडून दाखवा. एका पाठोपाठ एक प्रत्येक मुलाने एक काठी तोडण्याचा प्रयत्न केला व प्रत्येकांना ती काटे सहजपणे तोडली. आता रामूने ह्या तात्या एकत्र बांधल्या. तो चौघांना म्हणाला, आता तुम्ही या एकत्र बांधलेल्या काट्याची मोळी तोडून दाखवा. प्रत्येक मुलाने तोडण्याचा खूप प्रयत्न केला. परंतु कोणालाही ते एकत्र बांधलेल्या काट्या तोडणे शक्य झाले नाही. रामू म्हणाला, यावरून तुमच्या काही लक्षात आले का? जर तुम्ही नेहमी एकीने राहिला तर तुमचे कोणीही नुकसान.